नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला मित्रांनो, ई पी म्हणजे ई पी एफ आपला कसा पी एफ कसा काढायचा सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. तुम्हाला तुमचे उमंग ॲप्स ओपन करायचे. उमंग ॲप्समध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला सर्च फॉर इथे वरती येऊन तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्चमध्ये आले, सर्चमध्ये क्लिक करायचं आहे मित्रांनो. इथे सर्व तुम्ही बघू शकता, पॉप्युलर सर्व्हिसेस इथे तुमच्यासमोर दिसून येतील. तर मित्रांनो, तुम्हाला सर्च इन उमंगवरती तुम्हाला आल्याच्यानंतर इथे सर्चवर बारवरती तुम्हाला इथे दिसत असेल, इथे सर्व सर्व्हिस इथं raise claim, track claim, E P F O, तुमचा पासबुक पण इथून तुम्ही चेक करू शकता. तुमचा पी एफ इथून किती म कितीपर्यंत जमा झालेला आहे, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये तुम्ही घेणार आहात. तर मित्रांनो, इथे तुमचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे आणि एम पिन तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. एम पिन जर विसरला असेल तर मित्रांनो, तुम्ही इथे फॉरगट एम पिनवरती जाऊन तुम्ही तुमचा एम पिन फॉरगट करू शकता. तर मित्रांनो, इथे लॉग इनवरती आल्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमचा यू एन नंबर टाकून घ्यायचा आहे. यू एन नंबर टाकल्याच्यानंतर तुम्हाला तिथे अलावरती क्राय क्लिक करायचं आहे. हे बघू शकता, तुमच्याकडे रिक्वेस्ट सेंड झालेले आहे. तसेच मित्रांनो, तुमचं हे लगेच तुमचं ई पी एफ एचं अकाउंट ओपन ओपन होऊन जाईल. तुमचं यू एन नंबर दिसेल तुम्हाला, एम्प्लॉय ना नेम दिसेल, father name, date of birth, mobile number, इथे सर्व तुमचं bank bank account number, PAN number, I F S C code, bank name, कुठली बँक आहे तुमची, सर्व तिथे ॲड्रेससहित तुम्हाला इथे दिसून येईल. बघू शकता. तर आपण रेज क्लेम कसा तुमचा आपल्याला पी एफचे पैसे कसे काढायचे सर्व माहिती इथून घेणार आहोत. तर मित्रांनो, इथे आल्याच्यानंतर बँक अकाउंट नंबर इथे तुम्हाला एंटर करून घ्यायचा आहे. हे बघू शकता, इथे अकाउंट नंबरची ब्लँक फील्ड दिसत आहे. इथे तुमचा जो तुम्ही ह्याला अकाउंट नंबरला जो अकाउंट नंबर दिला होता ई पी एफचा अकाउंट करताना, तर इथे नंबर तुम्हाला सर्व व्हेरिफिकेशनमध्ये जो दिलेला आहे तो नंबर इथे तुम्हाला टाकून द्यायचा आहे, तुमचा ई पी एफचा अकाउंट नंबर. आणि नेक्स्टवरती तुम्हाला क्लिक करायचं. आता इथे हे बघू शकता, इथे अकाउंट अकाउंट ब राईटमध्ये टाकून घ्यायचं आहे तुम्हाला. As per account number has been not. तर मित्रांनो, इथे बरोबर तुमचा अकाउंट नंबर इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. चुकीचा अकाउंट नंबर टाकल्या हे डिटेल्स तुमची घेणार नाही. तर मित्रांनो, हे बघू शकता, इथे अकाउंट नंबर प्रॉपरमध्ये तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. इथे अकाउंट नंबर रॉंग झाला नाही पाहिजे, तर तुमचा क्लेम रिजेक्ट होणार आहे. तुमचा अकाउंट नंबर ॲज पर तुमच्या बँक पासबुकनुसार तुम्हाला इथे घ्यायचा आहे. हे बघू शकता, आपण घेऊ लागलो अकाउंट नंबर इथे. तर मित्रांनो, तुम्ही तुमचा अकाउंट नंबर टाकल्याच्यानंतर मित्रांनो, तुमच्या सर्व्हिस डिटेल्समध्ये यायचं आहे. सर्व्हिस डिटेल्समध्ये आल्याच्यानंतर please select your member I D. इथे तुम्हाला तुमचा यू एन नंबरचा एक दिलेला असतो मेंबर I D, तो इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तिथे तुमची डेट ऑफ जॉईनिंग विचारलेली आहे, डेट ऑफ पेन्शन स्कीम दिसे ई आणि E O E employee provident fund, इथे तुम्हाला असं सर्व काही इन्फॉर्मेशन दिलेलं असेल. तर प्लीज सिलेक्ट तुमचा मेंबर I D तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. मेंबर I D select करून घ्यायचा आहे आणि इथे स्क्रोल करून सर्व इन्फॉर्मेशन आणि इथं आल्याच्यानंतर मित्र, एम्प्लॉय ॲड्रेसमध्ये तुमचा एम्प्लॉय ॲड्रेस टाकून द्यायचा आहे. Location, street, state, district, city, तुमचं स्टेट कोणतं आहे ते सर्व इथे तुम्हाला टा टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा पिन कोड विचारला जाईल. पिन कोड जो पण असेल तुमचा, ॲज पर आधार नंबरनुसार तुम्हाला इथे तुमचा पिन कोड टाकून घ्यायचा आहे. लोकेशन टाकायचं आहे तुमचं गाव, स्ट्रीट, मार्ग तुमचा काय आहे ते. अशा प्रकारे तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन इथे भरून घ्यायचं आहे. हे बघू शकता, आपण इथे टाकून घेत आहेत. तुमची गल्ली तिथे टाकायचं आहे तुम्हाला. इथे तुमचा कोणता स्टेट आहे तो टाकायचा आहे. पण त्याच्यानंतर तुम्हाला डिस्ट्रिक्ट टाकून घ्यायचं आहे. डिस्ट्रिक्ट जो पण आहे ते इथं डिस्ट्रिक्ट टाकून घ्या. डिस्ट्रिक्ट टाकल्याच्यानंतर तुम्हाला इथे पिनकोड टाकून घेऊन नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमचं क्लेम फॉर्ममध्ये इथे येईल. क्लेम फॉर्ममध्ये तुमच्यासमोर दिले असेल P P F withdrawal with member interface directly. इथे फॉर्म नंबर एकतीसवरती क्लिक करायचं आहे. I want apply for claim type. आणि तिथे तुम्हाला इथे आल्याच्यानंतर तुम्हाला purpose for which advance is required आणि तुमची अमाऊंट इथे तुम्हाला इथे दिलेलं असेल. इथे तुम्हाला इथे पर्पज कशासाठी इथं तुम्हाला इथे निवडायचं आहे. तुम्हाला जशासाठी पण पाहिजे तुम्हाला पी एफ तुमचा, त्यासाठी तुम्हाला इथे निवडायचं आहे. तर आपण इलनेस म्हणून केले. आणि तुम्हाला अमाऊंट किती टाकायची तुमची, हजार हजारच्या वरच तुमची अमाऊंट असली पाहिजे. हजारच्या वर अमाऊंट टाकल्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे बँकचं एक तुमचं प्रूफमध्ये तुम्हाला इथे तुम्हाला I D पाहिजे, जे पी जी ते बी किंवा पी डी एफमध्ये तुम्हाला इथे. आणि इथं इथं इथे हे केल्याच्यानंतर तुम्हाला सर्व माहिती भरून घेऊन तुमचा पी एफ इथे.